राज्यातील बहुतांश महानगरपालिका लोकांना ऑनलाईन सेवा देत आहेत. जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, प्रॉपर्टी टॅक्स सगळं घर बसल्या काही मिनिटात उपलब्ध आहे. पण jalna पालिकेची वेबसाईट आहे, पण कार्यरत नाही. नागरिकांना अजूनही महानगरपालिकेत फेरे मारावे लागतात, तक्रारी कराव्या लागतात. साधे फॉर्मसुद्धा महापालिकेकडे उपलब्ध नाही. नागरिकांना हेच फॉर्म बाहेरून 20 रुपयात विकत घ्यावे लागतात. विशेष म्हणजे त्यावर दुकानदारांची जाहिरातही असते. ही परिस्थिती सरळ लूट आणि गैरपारदर्शकतेसारखी आहे. अशा फॉर्म्सवर अधिकाऱ्यांचे लक्ष का जात नाही? जाहिरात असलेले फॉर्म शासकीय कामात कधीपासून मान्य? पालिकेकडे फॉर्म असताना नागरिकांना बाहेर पैसे का द्यावे लागतात? ऑफलाईन सेवा आहेत, पण ऑनलाईन का नाही? यावर महापालिका अजूनही गंभीरपणे का काम करत नाही? नागरिकांचा वेळ वाया जातो, पैसा वाया जातो आणि हे काम कधी पूर्ण होईल हे सुद्धा सांगता येत नाही. आता तुम्ही सांगा, ही व्यवस्था बदलायला हवी का? ऑनलाईन सेवा सुरू व्हायला हव्यात का? jalna महानगरपालिकेकडे कुशल कर्मचारी नाहीत का? खाली कमेंटमध्ये तुमचे मत नक्की मांडा.